मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसाची कार्यालयीन सुधारणाची विशेष मोहीम उपक्रम राबवला असून या उपक्रमाचा निकाल हा एक मे रोजी आज जाहीर करण्यात आला आहे. सर्वश्रेष्ठ कामगिरी करणाऱ्या महाराष्ट्रातील विविध खात्यासह शासकीय कार्यालयाची शंभर दिवसाची कार्यालयीन कामकाज प्रणाली व मूल्यमापन करून हा निकाल जाहीर करण्यात आला असून यात जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी हे सर्वोत्तम यादीत तिसऱ्या क्रमांकावर असून सर्वोत्तम जिल्हाधिकारी यादीत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना ऐंशी पॉईंट शहाऐंशी गुण देण्यात आले असून तर सर्वोत्तम पोलीस अधीक्षक यादीत जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांना पासष्ट पॉईंट एकाहत्तर गुण या प्रसंगी देण्यात आले आहे. आज दिनांक एक मे रोजी दुपारी तीन वाजता ही यादी जाहीर करण्यात आली.
सर, काय सांगाल, अ, अ, शंभर दिवसाचा जो विशेष कार्यक्रम होता त्यामध्ये आपण राज्यातला तिसरा क्रमांक क्रमांक आपल्याला मिळालेला आहे.
अ, शंभर दिवसाचा जो कार्यक्रम होता त्याच्यासाठी अ, दोन वेळा त्याची तपासणी झाली होती. एक इंटरिम तपासणी, त्याच्यामध्ये आपण दुसऱ्या नंबरला होते आणि एक फायनल तपासणी, त्याच्यामध्ये आपण तिसऱ्या नंबरला आहे. आपल्याला ऐंशी पॉईंट शहाऐंशी टक्के नंबर त्या पूर्ण तपासणीमध्ये मिळालेला आहे. याच्यामध्ये सात विशेष घटक होते आणि प्रशासकीय गतिमानता आणि प्रशास प्रशासकीय सुधार, संकेतस्थलपासून आपला कार्यालयीन फाईल कसा आपण ठेवतो, रेकॉर्ड कसा ठेवतो, कामात सुधार, लोकां म्हणजे अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण, तक्रार तक्रारमुक्ती आपण कसं करतो, लोकांचे प्रश्न कसं सोडवतो, प्रत्येक विषयामध्ये याच्या विभिन्न गोष्टी याच्या तपासणीमध्ये होता. या तपासणी म्हणजे सादरीकरण झाल्यानंतर याची परिपूर्ण तपासणी क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया, जो एक केंद्र सरकारची एक नामांकित संस्थान आहे, त्याची टीम सुमारे साडेचार तास या कार्यालयात होती. त्यांनी सगळे रेकॉर्ड्स, सगळे कार्यालयाला भेट दिला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी तपासणी केला आणि त्याच्यामध्ये आपले कार्यालयामध्ये केलेले जो मेहनत आहे, त्याची जो जो हे आहे त्याचे सक्सेस आपल्याला मिळालेला आहे. आणि अबाउट तिसऱ्या क्रमांकावर जिल्हाधिकारी म्हणून, जिल्हाधिकारी कार्यालय म्हणून आपल्याला तिसरा क्रमांक याच्या या स्पर्धामध्ये आपल्याला प्राप्त झालेला आहे. याच्यासाठी पूर्ण जो माझी पूर्ण टीमने याच्यामध्ये मेहनत घेतला त्या पूर्ण टीमचे मी विशेष अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद देतो. आणि जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आदरणीय पालकमंत्री महोदयांनी डी पी डी सीच्या माध्यमातून गतिमान सुधार कार्यक्रम अंतर्गत याची दुरुस्तीसाठी पण आणि जो जो म्हणजे हेरिटेज बिल्डिंग आहे त्याची दुरुस्तीची फार गरज आहे, तर दुरुस्तीसाठी पण त्यांनी निधी मंजूर केलेला आहे. त्याची टेंडर प्रक्रिया आता चालू आहे. तर हा एक गोष्टी झाला की पुढच्या तीन चार महिन्यामध्ये जो काही ज्या गोष्टीमध्ये आपण कमी पडलो असेल त्याच्यामध्ये रेकॉर्ड रूम असेल तो आपण एक गोडाऊनला दुरुस्त करून त्याला रेकॉर्ड रूममध्ये हे करतोय. या ऑफिसमध्ये सोयीसुविधाचे विषय असेल त्या सगळ्या गोष्टीमध्ये आणखी आपण सुधारणा करणार आहे आणि एक आदर्श कार्यालय म्हणून आपली ओळख पूर्ण राज्यामध्ये असावा याच्यासाठी अजूनही प्रयत्न करणार आहे.
सर, पोलीस अधीक्षकही तिसऱ्या क्रमांकावर आलेले, काय शुभेच्छा द्याल?
मी पोलीस अधीक्षक महोदय आणि त्यांची पूर्ण टीम, जळगाव पोलीसची पूर्ण टीमला राज्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आल्याबद्दल त्यांना पण अभिनंदन देतो. आपण राज्यामध्ये एकमेव जिल्हा आहे ज्या ज्यांच्यामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय दोनोला त्याच्यामध्ये पारितोषिक मिळालेलं आहे. तो मी अधीक्षक महोदयाला आणि त्यांची पूर्ण टीमला पूर्ण अभिनंदन करतो. त्याच्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतला. आजच आपण पाहिलं की काही गोष्टीचं जे उद्घाटन झाले, पोलीस कंट्रोल रूम असतील, या सगळ्या गोष्टीचं जो सुशोभीकरण या शंभर दिवसाचे कार्यक्रम अंतर्गत झाला, त्या गोष्टीमुळे म्हणजे जो पोलीसची सेवामध्ये जो सुधारणा झाली त्याच्यासाठी त्यांनी जो मेहनत घेतला, पूर्ण टीमने जो मेहनत घेतला त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.